मित्रांनो आपण सगळेच दैनंदिन धावपळीत व्यस्त असतो पण कधी असं होतं का की चालायला सुरुवात केली की काही पावलं चालल्यावरच पायांमध्ये जडपणा जाणवतो जणू पोटरी कडक झाल्यासारखी मांड्यांमध्ये ओढल्यासारखं कधी मुंग्या येतात तर कधी पायात ठणका जाणवतो आणि मनात एक विचार येतो पूर्वीसारखी ती चपळाई ती ताकद आता राहिली नाही मित्रांनो हे फक्त वय वाढतंय म्हणून होत नाही तर आपल्या शरीराचा एक छोटासा पण महत्वाचा सिग्नल असतो की आता थोडं थांबून स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे आहारामध्ये दिनक्रमत आणि झालेले छोटे बदलही पायांची ताकद पुन्हा उभी करू शकतात मंडळी आजचा हा व्हिडिओ पन्नास साठी सर्वांसाठी आहे खर तर वा वय वाढणं हा कुठलाच रोग नाही पण वयानुसार शरीराची काळजी कशी घ्यायची हे कळलं की ऊर्जा आणि ताकद सहज टिकवता येते योग्य पोषण योग्य सवयी आणि योग्य पदार्थ हे आपल्या शरीरासाठी जणू नवीन इंधनाप्रमाणे काम करतात आणि नेमकं हेच इंधन आपण आज जाणून घेणार आहोत ते पदार्थ जे तुमचे स्नायू हाड आणि पायांना पुन्हा ताजेतवाने करू शकतात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण आपण बोलणार आहोत पाच अशा सुपरफूड बद्दल आणि एका खास पेयाबद्दल जे तुमच्या शरीराला पुन्हा उभारी देऊ शकत आणि सर्वात शेवटी येणारा पदार्थ तर असा आहे की तो जवळजवळ प्रत्येकाच्या घरात असतो पण त्याचा उपयोग किती दमदार आहे हे आपल्यापैकी फारच कमी लोकांना माहिती असेल या अत्यंत महत्वाच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय जर तुम्ही आपले युट्यूब चॅनल वर नवे असाल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच प्रकारचे आरोग्यवर्धक कंटेंट नेहमीच तुम्हाला बघता येतील चला तर मग मित्रांनो व्हिडिओला लगेच सुरुवात करूया दिवसभराच्या धकाधकीनंतर रात्रीचं जेवण आटोपून शरीराला विश्रांतीची गरज असते अशा वेळी शरीराला आतून पोषण देणारं आणि शांत झोप मिळवून देणारं पेय घेतलं तर त्याचा प्रभाव अधिक चांगला जाणवतो यासाठी एक अत्यंत साधा पण परिणामकारक उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी गरम दुधात थोडीशी हळद मिसळून पिणं आपल्या स्वयंपाक घरात सहज उपलब्ध असलेल्या या दोन गोष्टींचा मिलाप शरीरासाठी जणू एखाद्या नैसर्गिक उपचारासारखाच काम करतो दूध शरीराला कॅल्शियम प्रोटीन आणि काही आवश्यक मिनरल्स प्रदान करत तर हळद शरीरातील थकवा आणि अशांतता शांत करण्यास मदत करते दूध हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी सर्वात उपयुक्त आहारांपैकी एक आहे मित्रांनो वाढत्या वयानुसार कॅल्शियमची गरज वाढत असते आणि हाड कमकुवत होण्याची शक्यता वाढते अशा वेळी गरम दूध शरीराला आवश्यक ते पोषण देतं आणि हाडांच्या घनतेसाठी हे सहायक ठरतं दुसरीकडे हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन हे नैसर्गिक घटक शरीरातील सूज वेदना आणि जळजळ कमी करण्यात मदत करतं त्यामुळे ज्यांना सांधेदुखी गुडघेदुखी किंवा वाताचे त्रास वारंवार जाणवतात त्यांच्यासाठी हे हळद दुधाचं मिश्रण एक उत्तम नैसर्गिक टॉनिक ठरतं हे शरीरातील स्टिफनेस कमी करतं आणि रात्रभर स्नायू शांत आणि रिलॅक्स ठेवतं हे पेय घेण्याची योग्य वेळ देखील तितकीच महत्त्वाची आहे झोपण्याच्या सुमारे अर्धा तास आधी हे गरम हळद दूध प्यायल्यास त्याचा परिणाम अधिक चांगला जाणवतो हा वेळ असा असतो की शरीर स्वतःला विश्रांतीसाठी तयार करत असतं आणि ह्या पेयातील पोषक घटक सहज शोषले जातात काही दिवस हा उपाय सातत्याने केल्यावर शरीर हलकं वाटतं सांधेदुखी कमी होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते हा एक छोटासा बदल पण त्याचे परिणाम मात्र मोठे शरीर अधिक मजबूत वेदनामुक्त आणि रोजच्या कामांसाठी तयार सकाळची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवसाची ऊर्जा मनशांती आणि शरीराचा जोश अवलंबून असतो आणि म्हणूनच आज आपण एका अशा नैसर्गिक पेयाबद्दल बोलणार आहोत जे शरीरातील रक्ताभिसरण सुधारून अंगामध्ये ताजेपणा निर्माण करते आजच्या तणावपूर्ण अस्थिर आणि झपाट्याने बदलणाऱ्या जीवनशैलीमुळे हार्मोन्सचं संतुलन बिघडतं झोप कमी होते आणि रक्तप्रवाह मंदावतो यामुळे शरीराला हवं ते पोषण वेळेवर मिळत नाही आणि ऊर्जा सतत कमी जाणवते अनेक जण याला वयाची लक्षणं समजतात पण प्रत्यक्षात ही शरीराची आतून दिलेली सूचना असते की त्याला सुधारणा आणि पोषणाची गरज आहे जेव्हा शरीरातील रक्त प्रवाह मंदावतो तेव्हा स्नायूंना आणि पेशींना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही परिणामी ना शरीर जड झाल्यासारखं वाटतं अंगात आळस येतो आणि लहानसं काम केलं तरी थकवा लवकर जाणवतो स्टॅमिना कमी झाल्यासारखं जाणवणं हे मुख्यत्वे स्नायूंना पोषण न मिळाल्यामुळे होतं या सर्व समस्यांवर एक साधा पण प्रभावी असा उपाय आहे आणि तो म्हणजे लवंग आणि आल्यापासून बनवलेला गरमागरम सकाळचा चहा हे मिश्रण शरीरातील रक्तवाहिन्या सैल करत त्यांना उघड करतं आणि रक्तभिसरण नैसर्गिक रीतीने वाढवतं एकदा रक्तप्रवाह सुधारला की शरीरात उष्णता ऊर्जा आणि जोम आपोआप वाढू लागतो मित्रांनो हा चहा बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी अशी आहे तुम्हाला फक्त दोन लवंगा आणि अर्धा इंच ताज आलं घ्यायचं आहे हे दोन्ही घटक दोन कप पाण्यात टाकून उकळा आणि उकळून पाणी कमी होऊन एक कप राहिलं की गॅस बंद करा मिश्रण गाळून कपात घ्या आणि ते कोमट असताना त्यात एक चमचा मध मिसळा मात्र मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी मध टाकू नका हा चहा सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर सर्वाधिक फायदेशीर ठरतो पण जर तुम्ही सकाळी काही औषधं घेत असाल तर नाश्त्यानंतर अर्ध्या तासाने देखील तुम्ही हे घेऊ शकता थंड वातावरणात किंवा हिवाळ्यात हा उपाय तर सोन्याहूनही पिवळा आहे कारण हे पेय शरीरात उष्णता टिकवून ठेवतं थकवा कमी करतं आणि दिवसभरासाठी स्थिर आणि नैसर्गिक ऊर्जा देतं नियमित काही दिवस हे पेय घेतल्यावर तुम्हाला शरीर हलकं वाटेल चालणं फिरणं सहज होईल आणि उत्साह देखील जाणवू लागेल हा, हा छोटासा उपाय तुमचा दिवस केवळ चांगला करणार नाही तर शरीराला दीर्घकाळ तरतरीत तर ठेवेल मित्रांनो हा फक्त पराठ्याला किंवा फोडणीला चव देण्यासाठी वापरला जाणारा मसाला नसून आपल्या शरीरासाठी एक उत्कृष्ट असं नैसर्गिक औषध आहे अनेकांना माहीतही नसतं की ह्या छोट्याशा दाण्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असलेला लोह कॅल्शियम मॅग्नेशियम आणि भरपूर प्रमाणात फायबर दडलेलं असतं हे घटक रक्ताभिसरण सुधारतात हाडांना बळकटी देतात आणि शरीरातील सूज कमी करण्याचं काम करतात त्यामुळे वयानुसार येणारी स्टीफनेस पायातील कडकपणा किंवा सांधेदुखी यावर मेथी दाणे अत्यंत प्रभावी ठरतात मित्रांनो मेथीचा फायदा मिळवण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे रात्री झोपण्यापूर्वी एका वाटीमध्ये एक, वाटी एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजत घाला हे दाणे रात्रभर पाणी शोषून मऊ होतात आणि सकाळी उठल्यावर तेच पाणी गाळून रिकाम्या पोटी प्यावे हे पाणी शरीरातील सूज कमी करतं आणि पचन देखील सुधारतं त्यानंतर भिजवलेले मेथी दाणे हळूहळू चावून खावे हे दाणे शरीरात गर्महट निर्माण करतात आणि रक्त सुरळीत ठेवतात ज्यामुळे पायातील वेदना आणि कडकपणा कमी होतो हा उपाय सुरू केल्यावर फक्त दिवसांतच त्याचा सकारात्मक परिणाम जाणवू लागतो गुडघ्यातील कमी होते पाय हलके वाटतात आणि सकाळी उठल्यानंतर होणारा कडकपणा ही नोटिसेबली कमी होतो नियमित वापर केल्याने मेथीदाणे हाडांना दीर्घ काळासाठी मजबूत ठेवतात आणि सांध्यांची लवचिकता वाढवतात हा एक सोपा स्वस्त आणि नैसर्गिक उपाय पण त्याचे फायदे मात्र अनेक आणि अतिशय प्रभावी आहे मित्रांनो वय काहीही असो शरीराला दररोज पुरेसं प्रोटीन मिळणं अत्यंत आवश्यक का आहे कारण प्रोटीन म्हणजे आपल्या स्नायूंचं हाडांचं आणि पेशींचं मुख्य इंधन ज्यांनी रोजच्या आहारामध्ये नियमित आणि नैसर्गिक प्रोटीनचा समावेश ठेवला त्यांना वय वाढतंय हे जाणवणंच कठीण होतं थकवा अशक्तपणा स्नायू ढिले पडणे अशा समस्या प्रोटीनच्या कमतरतेमुळेच जास्त प्रमाणात दिसतात त्यामुळे शरीर मजबूत ठेवायचं असेल तर प्रोटीन हा आहाराचा पाया असायलाच हवा यासाठी सर्वात सोपा स्वस्त आणि प्रभावी पर्याय म्हणजे फुटाणे आणि शेंगदाणे दोन्ही नैसर्गिक प्रोटीन मॅग्नेशियम लोह आणि आरोग्यदायी फॅट्सने समृद्ध आहे सकाळी नाश्त्यानंतर किंवा संध्याकाळी भुकेच्या वेळेला फुटाणे आणि थोडेसे शेंगदाणे खाल्ले तर शरीराला उत्तम पोषण मिळतं हे स्नायूंची ताकद वाढवतात हाडांना आधार देतात आणि शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात विशेष म्हणजे नियमित सेवन केल्याने थकवा कमी होतो आणि दिवसभर हलकं फुलकं वाटतं ज्यांना रात्री झोपताना पायामध्ये गोळे येतात पाय सुन्न होतात किंवा मुंग्या येतात त्यांच्यासाठी हे कॉम्बिनेशन जणू एखादं घरगुती औषधच आहे फुटाणे आणि शेंगदाणे शरीरातील मिनरल्सची कमतरता भरून काढतात स्नायूंमधील ताण कमी करतात आणि रक्तभिसरण सुधारतात त्यामुळे रात्री झोप शांत लागते आणि पायातील त्रास जाणवत नाही हा छोटासा बदल तुमच्या आरोग्यासाठी आश्चर्यकारक लाभदायी ठरू शकतो सोपं पौष्टिक आणि शंभर टक्के नैसर्गिक हिवाळा सुरू झाल्यावर आपल्या शरीराला जास्त ऊर्जा उब आणि पोषणाची गरज भासते अशा वेळी आपल्या परंपरेतून चालत आलेला एक अतिशय उपयुक्त आणि नैसर्गिक पदार्थ म्हणजे तीळ आणि गुळ आपल्या पूर्वजांनी ह्या दोन घटकांचं महत्व खूप आधी ओळखलं होतं म्हणूनच थंडीच्या दिवसांमध्ये तिळगुळ खाण्याची प्रथा आजही टिकून आहे तिळामध्ये कॅल्शियम लोह आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतात हे घटक हाडांची ताकद वाढवतात स्नायूंना आधार देतात आणि संपूर्ण शरीराला मजबूती देतात तर दुसरीकडे गूळ पचन सुधारतो रक्त शुद्धी करतो आणि शरीराला नैसर्गिकरित्या ऊर्जा देतो थंडीच्या दिवसांमध्ये सांधेदुखी पाय सुजणे किंवा स्नायूंमध्ये कस जाणवणे हे सर्वसाधारणपणे जास्त दिसून येत अशा वेळी जर तुम्ही रोज सकाळी दोन ते तीन तिळाचे लाडू किंवा फक्त तिळ छोटा तुकडा खाल्ला तर हा त्रास लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो तिळामधील पोषक तत्वे शरीराला आतून ऊब देतात आणि मसल स्टिफनेस कमी करतात तर गुळातील नैसर्गिक खनिजे रक्ताला स्वच्छ करत शरीराचं एकूणच आरोग्य सुधारतात त्यामुळे थकवा कमी होतो चालणं फिरणं हलकं वाटतं आणि पायांची ताकदही हळूहळू वाढते सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तीळ आणि गुळ ह्या दोन्ही वस्तू जवळजवळ प्रत्येक घरात सहज मिळतात आणि त्यांची कोणतीही क्लिष्ट तयारी लागत नाही हिवाळ्यामध्ये तिळगुळू खाल्ल्याने शरीरातील उष्णता कायम राहते सर्दी थंडीचा धोका कमी होतो आणि संपूर्ण शरीर दिवसभर अधिक ऊर्जावान वाटतं हा छोटासा पण शक्तिशाली पदार्थ हिवाळ्यातील पोषणासाठी जणू नैसर्गिक कवचच आहे सोपा पौष्टिक आणि परिणामकारक मित्रांनो अक्रोड म्हणजे मेंदूसाठी उत्तम असा सुका मेवा हे तर आपल्याला माहितच आहे पण अनेकांना हे माहिती नसतं की अक्रोड शरीरातील एकूणच कमजोरी दूर करण्यासाठी देखील तितकाच प्रभावी आहे अक्रोडमध्ये थ्री फॅटी ऍसिड्स भरपूर प्रमाणात असतात जे नसांना पोषण देतात आणि स्नायूंना मजबूती प्रदान करतात त्यामुळे चालताना पाय पटकन थकणे अंगात जडपणा येणे किंवा स्नायूंमध्ये हालचाल कमी होणे अशा समस्या कमी होतात अक्रोड शरीरात नैसर्गिक ऊर्जा निर्माण करतो आणि वयानुसार येणारा थकवा जाणवण्याची प्रवृत्ती देखील कमी करतो अक्रोड सोबत जर मनुके किंवा बेदाणे खाल्ले तर त्याचा परिणाम आणखीनच चांगला जाणवतो मनुक्यांमध्ये नैसर्गिक लोह अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स असतात जे रक्ताभिसरण सुधारतात आणि शरीरातील थकवा घालवतात मनुक्यामधील नैसर्गिक गोडवा आणि पोषक तत्व शरीरात झटपट शोषली जातात ज्यामुळे दिवसभर ताजे तवाने वाटते स्नायूंना योग्य रक्त पुरवठा मिळाल्यामुळे पाय हलके राहतात सूज कमी होते आणि अंगात चेतना वाढते मित्रांनो हा उपाय करण्याची पद्धतही अतिशय सोपी आहे रात्री झोपण्यापूर्वी दोन अक्रोड आणि दहा ते पंधरा मनुके वेगवेगळ्या वाट्यांमध्ये पाण्यात भिजत ठेवा मनुके वेगळे भिजवण्याचे कारण म्हणजे त्याचं पाणी तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी पिणार आहात सकाळी उठल्यानंतर प्रथम भिजलेले अक्रोड आणि मनुके नीट चावून खा आणि नंतर ते मनुक्याचं पाणी प्या हा छोटासा रुटीन दिवसाची उत्तम सुरुवात बनवतो ऊर्जा टिकून राहते थकवा कमी होतो आणि काही दिवसांतच पायांमधील ताकद परत येताना जाणवते बेकरीचे पदार्थ बिस्किटं खारी पेस्ट्री ब्रेड जंक फूड आणि पॅकेटमधील फरसाण किंवा चिप्स हे पदार्थ चवीला छान वाटतात पण शरीराला काहीही फायदा देत नाही उलट यात असलेलं जास्त मीठ तळलेलं तेल आणि प्रिझर्वेटिव्ह रक्तदाब वाढवू शकतात आणि शरीरात व थकवा वाढवतात त्याऐवजी घरगुती हलके नाश्ते किंवा फळे खाल्ली तर शरीराला स्थिर ऊर्जा मिळते दर तासांनी जागेवरून उठून पाच मिनिटे का होईना शरीर हलवलं तर रक्तभिसरण छान राहतं आणि पायांवरचा ताण कमी होतो शरीराला आतून मजबूत ठेवायचं असेल तर केवळ आहार बदलून चालत नाही तर जीवनशैलीतले छोटे छोटे बदलही तितकेच महत्वाचे असतात दिवसभरात किमान पंधरा ते वीस मिनिटे चालणे किंवा नुसती शतपावली करणे देखील शरीराला अप्रतिम फायदा देते चालण्याने स्नायूंना ऑक्सिजन मिळतो आणि पायातील जडपणा कमी होतो त्याचप्रमाणे पाणी पिण्याची पद्धतही महत्वाची आहे उभं राहून मोठमोठे घोट घेण्याऐवजी खाली बसून हळूहळू पाणी पिल्याने शरीर ते नीट शोषून घेतं आणि पचन व्यवस्थित राहतं दिवसाला दोन ते अडीच लिटर पाणी घेणं हे शरीरातील सर्व प्रणाली सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक आहे तर मंडळी आज आपण जाणून घेतले असे काही सुपरफूड्स आणि साधे उपाय जे पायांचे स्नायू मजबूत करतात शरीरातील थकवा कमी करतात आणि दिवसभरात पुन्हा नव चैतन्य देतात खर तर वय वाढणं हा नैसर्गिक प्रवास आहे आणि तो आपण थांबवू शकत नाही पण अशक्तपणा कमजोरी आणि शरीरातील घटता उत्साह हे नक्कीच आपण आपल्या हाताने बदलू शकतो योग्य आहार थोडी हालचाल आणि थोडस शिस्तबद्ध जगणं बस इतकंच करायचं आहे आणि शरीर पुन्हा त्याच्या सर्वोत्तम स्थितीमध्ये परत यायला सुरुवात करतं मित्रांनो आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करीता आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की प्रेस करा भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह जय हिंद जय महाराष्ट्र